आपण आता शिंगवे येथील गोरडेमळ्यात आलेलो आहे. इथं संदीप देवराम गोरडे हे जे शेतकरी आहेत त्यांच्या निवासस्थानी आलेलो आहे. एक चार पाच दिवसापूर्वी किंवा आठवड्यापूर्वी पाऊस झाला आणि पाऊस झाल्यानंतर ऊस फवारण्यासाठी संदीप देवराम गोरडे स्वतःच्या शेतामध्ये ऊस फवारत असताना अचानकपणे इलेव्हन के व्हीची म्हणजे जे ट्रान्सफॉर्मर असतात त्याची जी मेन लाईन आहे ती त्यांच्या खांद्यावर पडली. साधारण या डाव्या खांद्यावर पडली, त्यांना तिथे जखम झालेली आहे. तर देवतारी त्याला कोणमारी अशा पद्धतीने त्यांचा पुनर्जन्म झाला असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. तर आपण आता थेट संदीप गोरडे यांच्याकडून घटना कशी घडली थोडक्यात जाणून घेऊया. बोला, तुमचं काय नाव,
संदीप देवराम गोरडे.
काय झालं नेमकं, काय करत होते तुम्ही?
ऊस फवारायला शेतात गेलेलो होतो तेव्हा अचानक म्हणजे एक टाकी शिपलेली होती.
हां हां
शिपणी करत असताना आधी कुठलीही वायर नव्हती तिथे. अचानक चालूत वरून वायर आली केव्हा तार लाईन आली ती अचानक केव्हा पडली काय झालं काही समजलंच नाही.
तार तार आली. हां
अचानक करंट बसला तेव्हा समजलं की पकडलं गेलं. त्याच्यात सुटण्याचा प्रयत्न केला पण कुठल्याही लाईनचा प्रवाह जास्त असल्यामुळे ते सुटणे शक्य झाले नाही.
हां
तिथेच म्हणजे चक्कर येऊन बेशुद्ध अवस्थेत पडून गेलो. सोबत मुलगा होता, त्याने प्रयत्न केले पाहून तो पण घाबरून गेला.
हां
त्याने सोबतची साईड म्हणजे बाजूला जाऊन बाकीचे लोक गोळा करून काठ्या आणून म्हणजे प्रयत्न केला पण तो तार बाजूला काढण्याचा, पण तोपर्यंत भरपूर वेळ एक पाच पाच सहा मिनिटं बेशुद्ध अवस्थेत पडलेलो असताना अचानक कशी काय देवाला जाणे की पुन्हा शुद्धीवरती आलो.
तार बाजूला काढण्याचा. हां म्हणजे तुम्ही बेशुद्ध झाले. हं, हं. हां हां
जे शक्यच नव्हतं होणं, मी कसा शुद्धीवरती आलो मलाच नाही माहिती.
हां
पण ते म्हणतात ना, जे भरलेलंच नाहीये त्याला देव पण नेऊ शकत नाहीये.
हं. हां हां
तसं मी शुद्धीवरती आलो. पुन्हाही जेव्हा बाहेर पडणे म्हणजे सुटण्याचा प्रयत्न केला तेव्हाही लाईनला करंट होता, पण रिटर्न होता की काय, पण तो कमी प्रमाणात वाटला.
करंट होता. हां हां
मी स्वतः हाताने वायर बाजूला सरकून बाजूला सरकलो आणि कसा बसा बाजूला निघलो.
हां
तेव्हा बाकीचे नी उचलून दवाखान्यात नेलं, पारगावला आधार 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 हॉस्पिटल.
कुठं नेलं? पारगावला, आधार हॉस्पिटलला. हां, मग तिथे तीन चार दिवस होते आणि मग आता तुम्हाला घरी आणले तुम्ही आता.
हो हो, काल सोडलंय संध्याकाळी.
हा, तर नेमकं म्हणजे काय झालं हे लक्षात आलं नाही, पण ती तार होती आणि तुमच्या खांद्यावर पडली, डाव्या खांद्यावर ह्या नव्हती ना?
नाही, हो हो, अगोदर नव्हती नव्हती आधी मी म्हणजे चार पाच सऱ्या शिपल्या तेव्हा ती नव्हती.
हा हा ओके.
त्याच्यानंतर अचानक म्हणजे तिथं जावा मी काय, वरून पडावा काय, आणि समोरून कुणीतरी म्हणजे लाईट जावा काय, पण लाईट जायला त्यांचा ट्रान्सफॉर्मरचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, तो ट्रिप होत नाहीये.
हां हं. हां हां
पण योगायोगाने कोणीतरी परमिट घेतलं होतं आणि त्यांनी ती लाईट त्याच वेळी बंद का करावी आणि माझा जीव का वाचावा.
हां बंद केलं.
खरंय, म्हणजे ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे, अशी कोणाची होऊ नये, कारण सध्या आता पावसाचे दिवस आहेत. प्रत्येक शेतकऱ्यांनी सुद्धा शेतीपंप चालू करताना थोडक्यात जरा काळजी घ्यावी, कारण अनावधानाने विजेचा शॉक बसून अनेक घटना घडलेल्या आहेत. त्यासाठी सर्वांनी काळजी घेतल्यास अशा घटना होणार नाही. परंतु महावितरणने सुद्धा जिथं जिथं लोंबलेल्या तारा असतील किंवा काही ठिकाणी तारा तुटलेल्या आहेत किंवा जीर्ण झालेल्या आहेत त्या बदलणे गरजेचं आहे. आता हे संदीप गोरड्यांकडे जर पाहिलं तर ही फार म्हणा चमत्कारिक घटना घडली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. जी ट्रान्सफॉर्मरला जी मेन लाईन आहे ती तीच तुटली, म्हणजे जे मेन प्रवाह असतो तोच तुटून त्यांच्या खांद्यावर पडला. बराच वेळा साधारण जो ट्रान्सफॉर्मरच्या पुढं जी असती लाईन शेतीपंपाला ती जरी साधारण थोडा स्पर्श झाला तर माणूस माणसाचा मृत्यू होतो. परंतु एवढी मेन लाईन त्यांच्या खांद्यावर पडली आणि ते तिथे पडले खाली आणि बेशुद्ध झाले. पण मुल मुलगा आला आणि त्यांनी ओळखलं का इथं विजेचा प्रवाह आहे, त्यामुळं त्यांनी लगेच इतरांना बोलवून त्यांची कशी बशी त्याच्यातून सुटका केली. प्रत्यक्ष देवच धावून आला असं म्हटलं तरी वाव होणार नाही. आता महावितरणने माणुसकीच्या भावनेतून या कुटुंबाला मदत करणे गरजेचं आहे, अन्यथा अशा पद्धतीने जर करता माणूस जर घरी बसला तर शेती आणि त्यांचं कुटुंब कसं चालणार हा मोठा प्रश्न आहे. या संदर्भात सरपंच हिरामन गोरडे यांनी महावितरण आणि पोलीस स्टेशनला फोन करून याची माहिती दिली आहे. बघू आता त्यांच्याकडून काय मदत होते का. संतोष वळसे पाटील, Ambegaon Varta, शिंगवे, गोरडेमाळा.